Mumbai महापालिकेचं बिगुल वाजलेलं आहे आणि आता रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि नक्कीच कुर्ला विधानसभेमध्ये ज्या काही जबाबदारी शिवसेनेच्या सीट ज्या असतील, ज्या तिकिटे आम्हाला मिळतील, त्या नक्कीच आम्ही लढूच, पण Mahayuti म्हणूनच लढणार आम्ही. आणि Mahayuti मध्ये ज्या जागा वाटपामध्ये ज्या शिवसेनेच्या वाटेला सीट येतील त्या सीटवर आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज मोठा मोठा उलाढाल.
कुठल्या मुद्द्यांवरती प्रामुख्याने या निवडणुका होतील?
आपण बघितलं असेल तर बिहारची जी निवडणूक झाली तर विकासाच्या विकासाचा अजेंडा घेऊनच ती निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी एक एकाधिकारशाही जी होती ती संपूर्णपणे मोडीत काढायची होती, लोकांनी ठरवलं होतं. आणि म्हणून निश्चितपणानं बिहारमध्ये जे झालं त्याच विषयावरती आम्ही विकासाच्या अजेंड्यावरच ही निवडणूक लढणार आणि बाळासाहेबांचे जे विचार आहेत तेच विचार घेऊन पुढे आम्ही जाणार आणि त्याच विचाराच्या अनुषंगाने आम्ही निवडणूक लढणार.
आज Mumbai मध्ये एक मोठी राजकीय घडामोड झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये बिघाडी केली आहे. Congress स्वबळावर लढणार अशा प्रकारची घोषणा आज Congress
त्यांच्यात तुम्ही काय बोलणार नाही, कारण हे शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल आणि काय नाही, बेरीज कधी वजाबाकी होऊ शकते, कधी बेरीज होऊ शकते आणि त्याच्यामुळे ह्या विषयावर आत्ताच बोलणं बरोबर नाही आहे. तर ज्यावेळेला ती परिस्थिती येईल त्यावेळी नक्कीच म्हणजे
महापौर देखील Congress च होईल असं घोषणा केली.
प्रत्येक पक्ष म्हणतच असतो ना की माझाच महापौर किंवा माझाच नगरसेवक त्या ठिकाणी झाला पाहिजे, हा प्रत्येक पक्षाचा आग्रह असतोच. आता Congress ला बिहारमध्ये त्यांची काय परिस्थिती झाली आणि मग कसा महापौर ते आणणार आहे, तर Mumbai मध्ये सुद्धा हीच परिस्थिती त्यांची या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामुळे फक्त बोलून जर समाधान मिळत असेल तर त्यांना शुभेच्छा.
राज्यामध्ये काही ठिकाणी Mahayuti मध्ये देखील काही पक्ष आता स्वतंत्र बळावर असं लढतात. Mumbai मध्ये तसं काय काय वाटतं तुम्हाला?
Mumbai महापालिकेची निवडणूक ही एक लोकांना तुम्हाला सांगतो की आपल्या सर्वसामान्य नागरिकांना किंवा Mumbai करांना फक्त एकच हवं आहे की आमचं संपूर्णपणे आमच्याशी सातत्याने संपर्क करत असणारा म्हणा किंवा आमच्याशी हितगुज करणारा असा पक्ष आम्हाला हवा आहे आणि तो पक्ष आम्हाला पुढे घेऊन जाऊन आमचं संरक्षण म्हणा आणि त्याचबरोबर विकास चांगल्या पद्धतीने या Mumbai त करेल असा पक्ष हवा आहे. आता गेल्या अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांनी जे काम केलेलं आहे ते संपूर्ण Mumbai भर तुम्ही आपण बघता आहात की कशा पद्धतीने त्यांनी काम केलं आणि त्याचप्रमाणे आत्ता सुद्धा ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब या दोघांनी मिळून संपूर्ण Mumbai चा कायापालट करण्याचा निश्चित केलेला आहे. या चार ते पाच वर्षांमध्ये येणाऱ्या आपण बघाल तर Mumbai चं रूप हे पालटणार आहे आणि त्यासाठी संपूर्णपणे योजना तयार आहे. मेट्रोचं जाळं एक तयार बघ बघतो आपण, मेट्रोचं जवळजवळ तयार होत आहेत. आता मेट्रो फोर जी आहे ती पण सुरू झालेली आहे. ते ज्या जे प्रवास करणारे प्रवासी आहेत ते सुद्धा आता समाधानी आहेत की खरोखरच आम्ही कमी वेळामध्ये गर्दी न घेता रेल्वेचं किंवा बाकी ट्रॅफिकची समस्या या सगळ्यांमधून हे मेट्रोचं एक जाळं चांगलं झालेलं आहे. नवीन एअरपोर्ट होतं आहे, पण त्या अनुषंगाने नवीन Mumbai चा एअरपोर्ट आणि हा एअरपोर्ट संपूर्णपणे मेट्रोशी कनेक्ट करून भुयारी मार्गाने हे संपूर्णपणे मेट्रो होणार आहे. त्याच्यामध्ये आपण कुर्ला लोकमान्य टिळक टर्मिनल किंवा कुर्ला स्टेशनसुद्धा आपण घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या विभागाला आणि त्या Mumbai साठी एक चांगलं विजन असणारा ही Mahayuti चा धोरण आहे. आणि त्या दृष्टीने आमची पावलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे गेल्या अनेक वर्षांमध्ये झालं नाही ते ह्या अडीच ते तीन वर्षामध्ये झालेलं आपण बघता. आणि पुढच्या अजून तीन चार वर्षांमध्ये तुम्ही बघाल तर संपूर्णपणे Mumbai चाच नव्हे तर संपूर्ण आपल्या विभागाचा सुद्धा आपण काय पलट काही काही गोष्टी आपण नक्की निश्चितपणाने कुर्ल्यासाठी घेतलेल्या आहेत. मग त्याच्यानंतर क्लस्टर डेव्हलपमेंट आलं, आपण सॅटेक्सचा प्रकल्प आला कुर्ला पूर्व येथे, चुनाभट्टी येथे उड्डाणपूल आलं, ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला उड्डाणपूल आलं, अशी बरीच कामं आणि एस जी बरोबर संपूर्णपणे रुंदीकरण त्याचा विषय आहे. हे सगळे विषय आपण हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं कुर्ल्यामध्ये जेव्हा कामी लढू काही मुद्दे आमच्या समोर असतो.
आता शेवटचा आता शेवटचा प्रश्न आहे, ज्या प्रभागामध्ये आता सध्या तुमची पक्षाची मिटिंग सुरू आहे तो प्रभाग येतो वन सिक्स्टी नाईन. आजच येथील उमेदवाराच्या नावाची काही घोषणा होईल?
नाही नाही याच्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की Shivsena, धनुष्यबाण आणि आमचे नेते म्हणून Eknath Shinde हे तीनच उमेदवार असणार आहेत आणि त्याच्यामुळे जे जो उमेदवार माननीय शिंदे साहेब देतील त्या उमेदवाराचं आम्ही मिळून काम करू.